हॅलो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. अरे, गुड मॉर्निंग कर. हा, तर मित्रांनो, आज आरवी जी आहे ती स्टँडिंग लाईन काढून दाखवणार आहे. तिला मी आता स्टँडिंग लाईन कशी शिकवली आहे ते तुम्ही ह्याच्या माध्यमातून बघू शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही शिकवू शकता. तिचं वय आहे आता सध्या 3 वर्ष झालेलं आहे आणि ती Nurseryला जाते. I think साधारण 10 ते 15 दिवस झाले Nurseryला जाते. तर तिला स्टँडिंग लाईन आम्ही कशी शिकवतोय आणि ती कशी शिकलेली आहे तर ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या मुलांना पण अशी घरच्या घरी शिकवू शकता. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मुलांना जेव्हा तुम्ही लिहायला शिकवताय शाळेत जाण्याच्या आधी, म्हणजे तुम्ही शाळेत कधी पण घाला, जसे की Nursery आजकाल आहे, Nurseryमध्ये जाऊ शकता किंवा 3 वर्ष झाल्यानंतर Nurseryमध्ये टाकू शकता का किंवा 2 वर्ष झाल्यानंतर प्ले ग्रुपमध्ये टाकू शकता, तर किंवा पहिलीला डायरेक्टली मुलं काय काय जातात. पण तुम्ही घरच्या घरी जेव्हा 2 ते 3 वर्षाची मुलं होतात तेव्हा घरच्या घरी शिकवायला स्टार्ट करायचं. आणि जेव्हा रायटिंग हा मुद्दा येतो, म्हणजे की लिहिण्याचा मुद्दा येतो, तेव्हा सर्वात महत्त्वाचं मुलांना म्हणजे एक वही द्यायची, एक पेन द्यायचा, पेन्सिल द्यायची, त्याच्यावरती त्यांनी कसंही म्हणजे लिहिलं तरी चालतंय. आता ह्याच्यामध्ये बघा, जेव्हा आरवी थोडीशी लहान होती तेव्हा ती कशी काही गिरगटत होती, बरोबर. कशी पेनानं ती मतलब फ्री हँड असं तिला काहीच समजत नव्हतं की स्टँडिंग लाईन किंवा काय वर्ड वगैरे, तर ते डायरेक्टली अशी काही काढायची. तर तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता तिनं वहीमध्ये सगळं कसंही काही केलेलं आहे ह्याच्यामध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा त्यांना फ्री हँड लिहिण्यासाठी द्यायचं असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेन लिहायला धरायला शिकवायचा असतो, ठीक आहे. तर आरवी बघा आमची आता पेन धरायला शिकलेले आहे. आरवी पेन कसा धरतात आणि बघू, इथं लिहून दाखव. बघा ती आता पेन प्रॉपर धरते व्यवस्थित, जसा पेन धरला जातो. कारण मुलं काय करतात, पेन असा धरतात, असा धरतात, बरोबर. तर असं नको आहे, कारण असं द्यायला प्रोत्साहन जर दिलं तुम्ही तर ते तसेच धरून फिरवतात. हळूहळू हळू त्यांना असं जर धरलं ना, परत परत ते असे धरतात, वरती धरतात. परत त्याच्यानंतर त्यांना एकदा सांगायचं की बाबा तू 2 बोटामध्ये असा पेन धरायचा आणि त्याच्यानंतर असा खाली ठेवायचा, ठीक आहे. ह्याला इथं असं ठेवायचा. मग त्याला एकदा दोनदा शिकवलं का मग तो असं धरायला जातो. त्याला लक्षात आलं की यार असं पण लिहिलं जातंय आणि मस्त लिहिता येते पप्पासारखं मम्मीसारखं, मग तो लिहायला स्टार्ट करतो, ठीक आहे. तर त्याच्यामुळं आरवी बघ, पकड आता पेन. बघा आरवी आमची व्यवस्थित धरते आणि बरोबर लिहिते. आता काय लिहिते याच्याशी आता महत्त्व नाही आहे, कारण ते अजून लहान आहे, पण पेन हातात धरणं सर्वात महत्त्वाचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर मग स्टँडिंग लाईन शिकवू शकतो आपण, स्लँटिंग लाईन शिकवू शकतो म्हणजे तिरकी लाईन, त्याच्यानंतर स्लिपिंग लाईन, ठीक आहे. तर ह्या पद्धतीनं हळूहळू तुम्ही शिकवू शकता. आता ती बघा एकदम फ्री हँड काहीतरी म्हणजे कसंही काढते तिला आता स्टँडिंग. तर बघा आमची आरवी आता फ्री हँड जस्ट पेन फक्त हातात व्यवस्थित पकडून ती लिहित आहे आणि काहीही लिहित आहे. इथं लिही आरवी.
बघा, तिला प्रॉपर आपण जसा पेन पकडतो ना तसा ती पकडून काहीही राईट करते. त्याच्यामुळे पहिली स्टेप रायटिंगची हीच आहे की हातामध्ये पेन पकडायला शिकवावा. म्हणजे पहिल्यांदा मुलं अलग अलग तरीकेनं, मतलब वेगवेगळ्या पद्धतीनं ते मुलं धरतात. जसं की असं धरला जातो पेन, कधी कधी मुलं अशी धरतात, त्याच्यानंतर कधी कधी असं धरतात वरती किंवा कसंही धरतात. तर पहिल्यांदा त्यांना धरू द्यायचं, 2-3 दिवस वगैरे धरून द्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही सांगायचं की यार असा धरला जातो पेन किंवा असा धरायचा, त्यांच्या हाताला हात धरून त्यांना शिकवायचं. त्याच्यानंतर एकदा ते दोनदा तुम्ही शिकवलं ना कोणत्याही लहान मुलाला, त्यांची कॅप्चरिंग पॉवर जी असते ना खूप फास्ट असते, त्यांना फक्त शिकायचं असते. त्याच्यामुळे ती आरवी बघा, तिला दोनदा सांगितलं, एकदा सांगितलं तर तिनं पेन लिहायला धरलेल्या मतलब शिकलेले आहे. आणि त्याच्यानंतर आता ती काहीही त्याच्यावरती ड्रॉइंग तिचं तिचं बनवत असते. ठीक आहे. काय काढलं आरवी तू? आरवी काय काढलं तू?
काय काय?
सांग काय आहे ते.
टमाटर.
टमाटर, व्हेरी गुड. आता काय?
माझी बघा.
मोठ्यानं म्हणायचं.
माझ्या बघा.
हा.
बाय.